काल मी माझ्या मिस्टरांना म्हटलं की घरात आता सप्टेंबर महिना सुरू झालाय, घरातले मुलांचा खर्च, दुधाचा खर्च, पेपरचा खर्च, सगळे बिलं भागवायचे, मला पैसे द्या काही. दर महिन्याला मी मागून घेते त्यांच्याकडून आणि अनंत चतुर्दशी झाले म्हटलं आता मला पैसे हवेत. तर ते म्हणले ठीक आहे, देतो देतो, ठीक आहे. मग मी म्हटलं द्या, आणि म्हटलं थोडं 1000 एक रुपये जास्त द्या, जरा मलाही छान वाटेल नाही का, माझं पण तोंड जरा महिनाभर बंद राहील ना, माझे थोडेसे जास्त पैसे दिले मलाही थोडा खर्च असतो, थोडं मला काही घ्यावं वाटलं, ऑनलाईन शॉपिंग केली, आता सेल वगैरे येत आहेत म्हटलं, मग मलाही शॉपिंग करायची झाली तर मीही करेन, द्या थोडं 1000 एक रुपये जास्त. तर माझ्या मिस्टरांनी माझ्याकडे असं बघितलं पहिले, तर मोबाईल घेतला, पैसे सेंड केले. म्हटले जा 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 बघ जा, ट्रान्झॅक्शन झाले, आलेत का पैसे तेवढं मला सांग. मी म्हटलं गेली पळत पळत, आलेत पैसे म्हणून. तर मला ते काही समथिंग अमाऊंट सेंड करतात दर महिन्याला, हा ती कॉन्स्टंट अमाऊंट असते. मग मी काय म्हटलेलं, 1001 रुपये जास्त सेंड करा. तर त्यांनी मला वरती किती रुपये सेंड केले असतील, तुमचं काय मत आहे? त्यांनी मला वरती त्या समथिंग अमाऊंटच्या वरती फक्त 1 रुपया जास्त सेंड केला, 1 रुपया जास्त सेंड केला. ठीक आहे, मग तो 1 रुपया माझ्यासाठी एक महिन्यासाठी बोनस. तुमचे पण पतिदेव तुम्हाला असंच करतात का? असतील तर मला नक्की कळवा.